नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक नऊ आश्वासक चित्र या पद्यपाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक नऊ आश्वासक चित्र या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, कवितेच्या आधारे पुढील कोष्टक पूर्ण करा. कवितेचा विषय, कवितेतील पात्र, कवितेतील मूल्य, आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या गोष्टी. कवितेचा विषय स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन आश्वासक चित्र. कवितेतील पात्र मुलगा व मुलगी. कवितेतील मूल्य स्त्री पुरुष समानता. आश्वासक चित्र दर्शवणाऱ्या गोष्टी. एक, मुलगी व मुलगा एकमेकांची कामे करतात. दोन, भातुकलीतून वास्तवात येतील. तीन, दोघांच्या हातात बाहुली व चेंडू असतील. प्रश्न क्रमांक दोन, पुढील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. एक, तापलेले ऊन, भविष्यातील धगधगते वास्तव होय. दोन, आश्वासक चित्र, भविष्यात स्त्री पुरुष समानता वास्तवात येईल याचे आश्वासन होय. प्रश्न क्रमांक तीन, मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील ओळी शोधा. एक, मी दोन्ही करू शकते एकाच वेळी. दोन, उंच उडवलेला चेंडू आभाळाला शिवून नेमका येऊन पडतो तिच्या ओंजळीत. प्रश्न क्रमांक चार, चौकटी पूर्ण करा. एक, मुलगी येथे बसून खेळते आहे तापलेल्या उन्हाच्या आडोशाला. दोन, कवयित्री मुलीला इथून पाहत आहे घराच्या झरोक्यातून. तीन, मुलगा मुलीला ही भाजी करायला सांगतो पाल्याची. चार, मुले भातुकलीतून येथे प्रवेश करतील वास्तवात.
पाच. कवयित्रीच्या मनातील आशावाद. भविष्यात स्त्री पुरुषांमध्ये परस्पर स्नेहभाव व सामंजस्य निर्माण होईल. सहा. या काव्यसंग्रहातून प्रस्तुत कविता घेतलेली आहे. निरर्थकाचे पक्षी. सात. घराच्या झरोक्यातून पाहणारी कवयित्री. आठ. चेंडूचे कसब दाखवणारा मुलगा. प्रश्न क्रमांक पाच. कवितेतील पुढील घटनेतून किंवा विचारातून आढळणारा व्यक्तीचा गुण लिहा. एक. मांडी घालून मुलगा बसतो गॅस समोर. सहकार्य. दोन. मी दोन्ही करू शकते एकाच वेळी. आत्मविश्वास. तीन. जिथे खेळले जातील सारेच खेळ एकाच वेळी. समंजसपणा. प्रश्न क्रमांक सहा. काव्य सौंदर्य. एक. पुढील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात लिहा. भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातात हात असेल दोघांचाही. उत्तर. आशय सौंदर्य. कवयित्री नीरजा यांनी आश्वासक चित्र या कवितेतून स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र आश्वासक कसे असेल हे खेळणारा लहान मुलगा व मुलगी यांच्या प्रतीकातून योग्यपणे दाखवले आहे. काव्य सौंदर्य. भातुकलीतले जग हे स्वप्नाळू असते. त्यातला संसार हा लुटुपुटीचा असतो. मोठेपणी प्रत्यक्ष संसारातील जबाबदाऱ्या या वास्तववादी असतात. त्यामुळे भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्ष वास्तवात प्रवेश करताना सत्य स्वीकारावे लागेल. स्त्री पुरुष यांची परस्परांना स्नेहाची साथ असेल तर समजूतदारपणाने व सहकार्याने ते जगात वावरतील. स्त्री पुरुष परस्परांची कामे मिळून करतील असे भविष्यकालीन आशावादी चित्र उपरोक्त ओळीतून साकारले आहे. भाषिक वैशिष्ट्ये. लहान मुलांच्या खेळातून विचारगर्भ चिंतनाची प्रचिती या ओळीतून येते. कवयित्रीने साध्या विधानातून थेट विचारगर्भ आशय मांडला आहे. स्त्री पुरुष समानता हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय सहजपणे व्यक्त झाला आहे. दोघांमधील भविष्यकालीन सामंजस्याचे लोभस परंतु प्रगल्भ चित्र हातात हात असेल या वाक्यखंडातून प्रत्ययकारकरित्या प्रकट झाले आहे. स्वप्न व सत्य याची योग्य सांगड तरल शब्दात व्यक्त झाली आहे.
दोन. ती म्हणते, मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील? या ओळीचा तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, आश्वासक चित्र या कवितेमध्ये नीरजा यांनी आधुनिक जगातील स्त्रीचे सामर्थ्य व सहभाग याविषयी दृढ विश्वास व्यक्त करताना मुलीच्या तोंडी हे उद्गार लिहिलेले आहेत. भातुकली खेळणारी मुलगी व चेंडू उडवून झेलणारा मुलगा उन्हाच्या आडोशाला खेळत आहे. हे दृश्य कवयित्री खिडकीतून पाहत आहे. अचानक मांडीवरची बाहुली बाजूला ठेवून मुलगी चेंडू खेळणाऱ्या मुलापाशी जाते व चेंडू मागते. मुलगा तिला हिणवतो की तू पाल्याची भाजी कर, चेंडू उडवणे तुला जमणार नाही. तेव्हा मुलगी आत्मविश्वासाने म्हणते की मी स्वयंपाक व चेंडू उडवणे हे दोन्ही एकाच वेळी करू शकते, तू माझे काम करशील का? मुलीच्या उद्गारातून स्त्रीचे सामर्थ्य मार्मिकपणे विशद केले आहे. तीन. माझ्या घराच्या झरोक्यातून दिसत आहे एक आश्वासक चित्र उद्याच्या जगाचं, जिथं खेळले जातील सारेच खेळ एकत्र. या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, कवयित्री नीरजा यांनी आश्वासक चित्र या कवितेत स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन उत्साहवर्धक चित्र रेखाटले आहे. कवयित्री आपल्या घराच्या खिडकीतून मुलामुलीचा खेळ पाहत आहे. मुलगी भातुकलीचा खेळ खेळत असते आणि मुलगा चेंडू उडवत असतो. थोड्या वेळाने त्यांना दिसते की थोड्या वेळाने त्यांना दिसते की मुलगी सहजपणे चेंडू उडवून झेलत आहे आणि मुलगा भातुकलीचा खेळ खेळत आहे. हा परस्परांचा स्नेहभाव व सहभाग पाहून कवयित्री म्हणते की हे उद्याच्या जगातले आश्वासक चित्र आहे. स्त्री पुरुष समानता येऊ घातली आहे. भविष्यात सारेच खेळ एकत्र खेळले जातील. स्त्री पुरुष एकमेकांची कामे सहकार्याने व सामंजस्याने एकत्रित करतील. स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र सूचक पद्धतीने या ओळीत रेखाटले आहे. चार. स्त्री पुरुष समानतेबाबत तुम्हाला अपेक्षित असलेले चित्र तुमच्या शब्दात रेखाटा. उत्तर, कवितेतील मुलगा व मुलगी परस्परांचे खेळ सहकार्याने खेळतात यावरून मुलाच्या वागण्यातील बदल स्वागतार्ह आहे. हळूहळू ते आपले कसब दाखवता दाखवता घर संसार सांभाळणे शिकेल. मोठा झाल्यावर तो स्त्रियांची कामेही करेल, कारण मुली पुरुषांची कामे सहजपणे करीत आहेत.
स्त्री पुरुष सहकार्याने एकमेकांची कामे करतील हे उद्याच्या जगाचे आश्वासक चित्र असेल. दोघेही सारेच खेळ एकत्रित खेळतील. भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्ष वास्तवात स्त्री पुरुषांची एकमेकांना साथ असेल. स्त्री पुरुषांमध्ये भविष्यात सामंजस्य व स्नेहभाव निर्माण होऊन स्त्री पुरुष समानता नक्कीच रुजेल. असे स्त्री पुरुष समानतेचे आश्वासक चित्र मला अपेक्षित आहे. पाच. कवितेतील मुलगा आणि मुलगी कशाचे प्रतिनिधित्व करतात असे तुम्हाला वाटते? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, कवयित्री नीरजा यांनी स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन आश्वासक चित्र रंगवले आहे. कवितेतील मुलगा हे पुरुष जातीचे प्रतीक आहे, तर मुलगी ही स्त्री जातीचे प्रतिनिधित्व करते. स्त्री पुरुष समानता ही संकल्पना अजून बाल्यावस्थेत असल्यामुळे स्त्री पुरुष तत्व हे मुलगी व मुलगा या लहान वयात दाखवले आहे. उद्याच्या जगात ते दोघे प्रौढ होतील आणि एकत्र खेळ करतील असा आशावाद या प्रतीकातून कवयित्रीने व्यक्त केला आहे. स्त्री पुरुषांमध्ये भविष्यात परस्पर सामंजस्य व स्नेहभाव निर्माण होऊन स्त्री पुरुष समानता नक्कीच येईल असा दृढ विश्वास या कवितेतून व्यक्त होतो. प्रश्न क्रमांक सात, आकृतिबंध पूर्ण करा. एक. भातुकली खेळताना मुलगी या दोन गोष्टी करते. बाहुबलीला मांडीवर घेऊन थोपटते आहे. भातुकलीच्या गॅसवर भाताचे आधण ठेवते. दोन. कवितेतील मुलाचे खेळ. मुलाचा खेळ, मुलीचा खेळ. मुलाचा खेळ चेंडू उडवणे, झेलणे. मुलीचा खेळ भातुकली. तीन. या दोन गोष्टी करण्याचा आत्मविश्वास मुलीकडे आहे. चेंडू उंच उडवून झेलू शकते. पाल्याची भाजी बनवू शकते. चार. गॅससमोर मांडी घालून मुलगा पुढील कृती करतो. दोन्ही हाताने बाहुलीला थोपटतो. भाजीसाठी पातेले शोधतो. पाच. मुलगा व मुलीचे वास्तव चित्र कसे दिसेल? दोघांचाही हातात हात असेल. दोघांच्या हातात बाहुली आणि चेंडू जोडीने विसावतील.
प्रश्न क्रमांक आठ, योग्य पर्याय निवडा. एक, उद्याच्या जगाचे आश्वासक चित्र. एक, मुला मुलींसाठी वेगवेगळे खेळ असतील. दोन, मुलांचे खेळ मुली खेळतील. तीन, सर्व खेळ मुले मुली एकत्र खेळतील. चार, फक्त मुलीच खेळ खेळतील. उत्तर, उद्याच्या जगाचे आश्वासक चित्र, सर्व खेळ मुले मुली एकत्र खेळतील. दोन, मुलगा आश्चर्यचकित झाला कारण एक, मुलीने चेंडू हातात पकडला नाही. दोन, मुलीने चेंडू उंच उडवून हातात झेलला. तीन, मुलीला चेंडू खेळता येईना. चार, मुलीला गर्व झाला होता. उत्तर, मुलगा आश्चर्यचकित झाला कारण मुलीने चेंडू उंच उडवून हातात झेलला. तीन, मुलगा मांडी घालून गॅस समोर बसला कारण एक, मुलीने भाजी करायला सांगितले नाही. दोन, मुलीने भाजी करण्याचे आवाहन त्याला केले. तीन, त्याला भाजी करण्याची आवड होती. चार, त्याचा मुलीवर राग होता. उत्तर, मुलगा मांडी घालून गॅस समोर बसला कारण मुलीने भाजी करण्याचे आवाहन त्याला केले. चार, आपले कसब दाखवताना हळूहळू शिकेल तोही. एक, चेंडू टोलवणं. दोन, घर सांभाळणं. तीन, अभ्यास करणं. चार, भातुकली नाकारणं. उत्तर, आपले कसब दाखवताना हळूहळू शिकेल तोही घर सांभाळणं. पाच, माझ्या घराच्या झरोक्यातून दिसत आहे उद्याच्या जगाचं एक एक नश्वर चित्र. दोन, स्पष्ट चित्र. तीन, विचित्र चित्र. चार, आश्वासक चित्र. उत्तर, माझ्या घराच्या झरोक्यातून दिसत आहे उद्याच्या जगाचं एक आश्वासक चित्र. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. kavita ashvasak chitra. एक, प्रस्तुत कवितेच्या कवयित्री कवयित्री नीरजा. दोन, प्रस्तुत कवितेचा विषय स्त्री पुरुष समानता. तीन, प्रस्तुत कवितेतील शब्दांचे अर्थ हात, हस्त, कसब, कौशल्य, आभाळ, आकाश, आश्चर्य, नवल, झरोका, गवाक्ष किंवा खिडकी.
चार. प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. आजपर्यंत आपण स्त्रियांना दुय्यम मानून वागत आलो, हे आता खूप झाले. आता हे थांबले पाहिजे. येणारा काळ हा स्त्री पुरुष समानतेचा काळ आहे. त्या काळाला साजेसे जीवन जगण्यासाठी आपल्याला आता स्त्री पुरुष समानतेचे तत्व अंगीकारावे लागणार आहे. पाच. प्रस्तुत कवितेची भाषिक वैशिष्ट्ये. ही मुक्तछंदातील कविता आहे. मुक्तछंदामुळे दैनंदिन व्यवहारातील भाषा कवितेत वापरली गेली आहे. साध्या विधानांतून कवयित्री खोलवरचे विचार मांडते. लहान मुलांच्या खेळाचे चित्रण हे या कवितेतील सुंदर प्रतीक आहे. या प्रतीकातून आधुनिक जगातील स्त्री पुरुष समानता हा फार मोठा विचार अगदी सहजपणे व्यक्त होतो. हातात हात असेल या वाक्यखंडातून कवितेतील मुलगा व मुलगी यांच्या भावी आयुष्यातील सामंजस्य प्रत्ययकारकतेने प्रकट होते. सहा. प्रस्तुत कवितेतून व्यक्त होणारा विचार. अजूनही समाजाने पूर्णपणे स्त्री पुरुष समानता अंगीकारलेली नाही, हे निराशाजनक आहे. परंतु भावी काळ हा स्त्री पुरुष समानतेचाच असणार आहे. म्हणून सर्वांनी स्त्री पुरुष समानतेचे तत्व आतापासूनच मान्य करून ते अंगीकारले पाहिजे असा विचार या कवितेतून मांडला आहे. आठ. प्रस्तुत कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. उत्तर, ही कविता मला खूप आवडली आहे. ही आजची आजच्या पिढीची कविता आहे. आमच्या मनातील भाव, आमचे विचार या कवितेतून व्यक्त होतात. आम्ही आपापसात वागतो तेव्हा मुलगा मुलगी असा भेदच आमच्या मनात नसतो. श्रेष्ठ कनिष्ठ भाव न बाळगता आम्ही वावरत असतो. आमच्या मनातला हा भावच ही कविता व्यक्त करते. नऊ. हळूहळू शिकेल तोही आपलं कसब दाखवतानाच घर सांभाळणं तापलेल्या उन्हाच्या आडोशाला बसून, या ओळींचा सरळ अर्थ लिहा. उत्तर, तापलेल्या उन्हात सावलीच्या आडोशाला बसून तो मुलगा आपले कौशल्य दाखवता दाखवता घर सांभाळणेही हळूहळू शिकेल. हळूहळू पुरुष संसारातील घरगुती कामेही करतील असा आशय व्यक्त होतो. प्रश्न क्रमांक दहा. पुढील सामासिक शब्दांचा विग्रह करा. मंद गती, मंद अशी गती. दोन. अष्टदिशा, आठ दिशांचा समूह. तीन. खरे खोटे, खरे किंवा खोटे. चार. स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष. प्रश्न क्रमांक अकरा. वर्गीकरण करा. बेफिकीर, गुलामगिरी, अभिमान, चढाई. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या शब्दांचा प्रत्यय घटित व उपसर्ग घटित शब्दांमध्ये आपल्याला वर्गीकरण करायचे आहे. यातील प्रत्यय घटित शब्द आहेत गुलामगिरी, चढाई. उपसर्ग घटित शब्द आहेत बेफिकीर, अभिमान. प्रश्न क्रमांक बारा, मन हा उपसर्ग लावून दोन शब्द तयार करा. मनोवृत्ती, मनोकामना, मनोव्यापार. प्रश्न क्रमांक तेरा, पुनः हा उपसर्ग लावून दोन शब्द तयार करा. पुनरागमन, पुनरावृत्ती, पुनर्निर्मिती. प्रश्न क्रमांक चौदा, ता हा प्रत्यय लावून दोन शब्द तयार करा. नम्रता, तीव्रता, सुंदरता. प्रश्न क्रमांक पंधरा, वचन बदला. बाहुली, बाहुल्या, चित्र, चित्रे, चेंडू, चेंडू, खिडकी, खिडक्या. प्रश्न क्रमांक सोळा, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. एक, आश्चर्यचकित होणे. अर्थ थक्क होणे. वाक्य, लहानग्या सदूला सफाईने मोबाईल हाताळताना पाहून मामा आश्चर्यचकित झाले. दोन, कसब दाखवणे. अर्थ कौशल्य दाखवणे. वाक्य, चपळ रमेशला बाद करून राजूने आपले कबड्डीतले कसब दाखवले. तीन, हातात हात असणे. अर्थ सहकार्य करणे. वाक्य, वर्गातील सर्व मुलांनी हातात हात घेतले आणि वर्ग हा हा म्हणता स्वच्छ झाला. प्रश्न क्रमांक सतरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, ऊन, सावली. दोन, हसून, रडून. तीन, आता, नंतर. चार, वास्तव, अवास्तव. पाच, नापीक, सुपीक. सहा, रिता, भरलेला. प्रश्न क्रमांक अठरा, पुढील शब्दांच्या अक्षरांपासून चार अर्थपूर्ण शब्द लिहा. एक, बाहुबली. बाहुबली या शब्दातील अक्षरांपासून पुढील प्रमाणे शब्द तयार होतील. बाहू, लीला, लाली, बाला. दोन, आभाळाला. आभाळाला या शब्दातील अक्षरांपासून आभा, आळा, आला, भाला हे शब्द तयार होतील.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक नऊ आश्वासक चित्र या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा आश्वासक चित्र या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.